मंत्रिमंडळाची बैठक संपलेली आहे. मंत्रिमंडळामध्ये पहिला निर्णय घेतलेला आहे मुख्यमंत्र्यांनी. नव्या सरकारची पहिली मंत्रिमंडळ बैठक संपलेली आहे आणि पहिली स्वाक्षरी वैद्यकीय मदतीसाठी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केलेली आहे. पुणे येथील रुग्ण चंद्रकांत शंकर कुऱ्हाडे यांच्या मदतीसाठी बोन मॅरो ट्रान्सप्लांट उपचारासाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून ही मदत दिली जाणार आहे आणि पहिला निर्णय वैद्यकीय मदतीच्या साठीचाच घेतला गेलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पहिली स्वाक्षरी वैद्यकीय मदतीसाठी केल्याचं दिसतंय. पुणे येथील रुग्ण चंद्रकांत शंकर कुऱ्हाडे यांना पाच लाखांची मदत मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून करण्यात आलेली आहे. बोन मॅरो ट्रान्सप्लांट उपचारासाठी ही सहाय्यता निधीतून मदत करण्यात आलेली आहे. नव्या सरकारची पहिली मंत्रिमंडळ बैठक आणि त्यातला हा पहिला महत्त्वाचा निर्णय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे ते जोडले गेले आहे. शुभम, पहिलाच जो निर्णय घेतलेला आहे, पहिली स्वाक्षरी वैद्यकीय सहायतासाठी करण्यात आलेली आहे मुख्यमंत्र्यांकडून, काय आणखी वेगळे निर्णय घेण्यात आलेले आहेत?
श्रेयस, आपण बघू शकतो नवीन मुख्यमंत्र्यांची पहिलीच कॅबिनेट जी आहे मंत्रालय या ठिकाणी पार पडताना आता दिसून येत आहे आपल्याला. मागील वीस मिनिटांपासून ही कॅबिनेट जी आहे सुरू आहे. पहिलाच निर्णय जो आहे तोच जो आहे समोर आता आलेला आहे. मुख्यमंत्री पदाच्या शपथेनंतर devendra fadnavis यांची पहिली स्वराक्षरी जी आहे वैद्यकीय मदतीच्या फाईलवर झालेली आपल्याला पाहायला दिसून येत आहे. पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीपूर्वी मुख्यमंत्र्यांनी पहिली स्वाक्षरी मुख्यमंत्री सहायता निधीला जी आहे ती दिलेली आहे. पुणे येथील रुग्ण चंद्रकांत शंकर कुऱ्हाडे यांना पाच लाखांची मदत जी आहे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीतून देण्याचे निर्देश जे आहेत ते त्यांनी आता दिलेले आहेत. चंद्रकांत कुऱ्हाडे यांची पत्नी बोन मॅरो ट्रान्सप्लांट उपचारासाठी मुख्यमंत्री सहायता निधीतून अर्थसहाय्य देण्याची विनंती त्यांनी केली होती आणि त्यानंतर जी आहे ही मदत जी आहे ती त्यांना जाहीर करण्यात आली आहे. अशी ताजी माहिती जी आहे ती आता आपल्या आपल्याला जी आहे ती समोर येत आहे. श्रेयस
जी, मात्र आणखी काही निर्णय घेण्यात आलेला आहे का? त्यातलं काही तपशील समोर आलेला आहे का?
अर्थातच एक एक निर्णय जे आहेत ते समोर येताना दिसून येतील. मात्र हा पहिला निर्णय जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे.
हम्म
वैद्यकीय सहायता निधीमधला जो आहे पाच लाखांची मदत जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे.
हम्म
पहिलीच मंत्रिमंडळ बैठक आणि पहिलाच निर्णय जो आहे एका सर्वसामान्य नागरिकासाठी झालेला आहे. त्यामुळे हे सर्वसामान्यांचंच सरकार आहे असं पुन्हा एकदा जे आहे महाराष्ट्राला आणि देशाला समजून घेत आहे.
जी, पत्रकार परिषद होणार आहे थोड्याच वेळात. कधीपर्यंत या पत्रकार परिषदेला सुरुवात होणार? कारण मंत्रिमंडळाची बैठक संपली असं समजतंय.
आता काहीच वेळात जी आहे मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघ या ठिकाणी जी आहे तळमजल्यावर हे मंत्रालयाचे आहे, या ठिकाणी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जे आहेत येणार आहेत आणि पत्रकार परिषद जी आहे ती त्यांची होणार आहे.
हम्म हम्म
काहीच वेळात ते खाली येतील आणि त्यानंतर या पत्रकार परिषदेला सुरुवात होईल, ज्यावर आपलं लक्ष असेल लक्ष.
हम्म जी, धन्यवाद शुभम आपण दिलेल्या या माहितीसाठी.
आपण पाहतोय मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, त्या शपथेनंतर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी पहिली स्वाक्षरी वैद्यकीय मदतीच्या फाईलवर केलेली आहे. पुण्याच्या रुग्णाला पाच लाखांची मदत दिलेली आहे. पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीपूर्वी मुख्यमंत्र्यांनी पहिली स्वाक्षरी मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या फाईलवर केलेली आहे. पुणे येथील रुग्ण चंद्रकांत शंकर कुऱ्हाडे यांना पाच लाखांची मदत मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतून देण्याचे निर्देश त्यांनी या फाईलवर दिलेले आहेत.